नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Sagar Doke पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर काहीच मी गावाला आलो होतो आणि लग्न होतं भावाचं, तर लग्न वगैरे झाले सगळं आणि आता वावरात आलो आहे. तर व्हिडिओ काढला नव्हता, खूप दिवस झाले, तर व्हिडिओ शूट करायची वेळ आली होती. आणि आता आईन दादा आंबे काढायला आले होते, तर मी घरात जेवत होतो, जेवण वगैरे केलं आहे आणि आता आलो आंबे काढायला. हे घेऊन आलोय बघा, सूर्य घेऊन बोलवलं होतं, आलोय. किती काढले दर? हे कशाला पाहिजे? अरे लईच मोठे आंबे रे काहीच.
हा.
बघा किती मोठा आंबा, दाखव इकडे एक बघा, एवढा मोठा आंबा.
सुरी देऊ का?
दर ठेव परत.
धर.
दादा बघा, हात करा इकडं वर, व्हिडिओ काढतो, व्हिडिओ यूट्यूबला.
कोण आहे? हम्म.
हाय करा.
हाय हाय. हे आंबे काढायला
किती राहिलेत अजून आंबे?
लई येत अजून. आताशी सुरुवात केली.
काय बोलतो, एवढे आंबे काय यावर्षी? बघा आंबा, लईच मोठे आंबे आहेत ना हे, हे पिकतील ना?
हा मग हापूस आंबा आहे.
हा ना, हापूस आंबा आहे गाईज, हापूस. हे झाड म्हणजे लय बारीक होतं जेव्हा, किती चार पाच वर्ष आधी बारीक होतं आणि त्याला जास्त येत नव्हते, दहा बारा दहा बाराच आंबे येत होते आहे ना पहिले.
कलम आंबा. हो, कलम केलेले त्याला.
हा, आणि आता तर एवढे आंबे आलेत ना, एवढे झाले दहा बारा झालेत आता. हे किती, एक सहा नऊ झालेत, नऊ, अजून बरेच निघतील. इकडं बघा आपली मिरची लावली आहे. आणि काय लावले खाली?
हे पण मिरची बघ, त्याला मिरच्या आल्या.
ही बारीक मिरची. आणि ही कोणती मिरची? ही नाही सेम मिरची आहे का?
हा, सेमच आहे.
पण आता हिचे दिवस भरले, आता ही संप हा संपत आले.
आता ते येऊ लागली ना.
हे बघा, ह्याला मिरची दाखवतो तुम्हाला, देखा देखो गाईज, हे बघा ही आहे मिरची,
लागला का इकडे?
अशी मिरची आहे. दर कोणी एका हातात.
फेकू नको. अशी फील्ड ना घेऊन आणि ते आंबा ठेव त्याच्यात.
तर मंडळी तुमचा भाऊ चढलाय वरती बघा, आणि एक आंबा राहिलाय जरा लांब आहे, त्यासाठी इथं जरा जुगाड चालू आहे बघा, दिसतोय का? कारण की आंबा खाली पडला नाही पाहिजे आपला. बघा इथं आहे तो आंबा, ही फांदी जरा बारीक आहे ना, त्यामुळं कसं जरा पडलं बिडलं तर त्यापेक्षा ते जरा जुगाड बनवायचं चाललंय. मग हा आंबा काढायचा. वेट अँड वॉच काढल्यावर दाखवतो जुगाड. आता याच्यामध्ये ओढायचं आहे मला, बघू येतोय का. लाईव्ह लाईव्ह ठेवतो मी. अरे यार लफडाच आहे तिथं, एक फांदी अडती हो त्याच्या.
नाही नाही, घाल पुढे घाल, बरोबर आहे पुढं.
तर काय आम्ही आंबे तोडून आणलेत फायनली. आणि हे बघा, एक दो किती असतील, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस पंचवीस. आईच पंचवीस आंबे आहेत, पंचवीस. तर पंचवीस आंबे आहेत आता ते. या पंचवीस आंबे आहेत, पंचवीस. तर आता ते जरा गोणी बिनीमध्ये ठेवून जरा गरमी करायला ठेवूया. आणि जरा गाडीला थोडंसं काम करायचं ते बी करायचं, त्यासाठी निघालं. आणि हे बघा, या झाडाचे बी आंबे काढायचे. हे देखो आंबे आंबे. आणि हे दोन महिला इथे बसलेल्या आहेत. आता थोडी आमची कॉन्ट्रोवर्सी चालू आहे, कारण की गाडीमध्ये काळे पडदे लावायचे ना, तर मॅडम लावून देत नाहीत, पण मी लावणार आहे. बोला आल्यावर का
आल्यावर मी काढून टाकेल, तू टेन्शन नको घेऊ.
ओ देखा जाएगा, क्या बोलते हैं गाइस. हाँ तो चलो निकलते हैं. और ये पनु भाई साहब यहाँ पे बैठे हैं, तो पनु भाई बोले कि ये अपने को इधर कांच पे ऐसा प्लास्टिक लगाने का है. आणि हे पण काढून आहे ना, काढू याला आता ह्याच्यावर बी लावा ना तो, काढू का? कसं वाटतंय ना आता? थांबा गाडी चालू करू आपण. ओ my God, भारी वाटतंय ना आता. हां, आणि ह्याच्यावरती पण जरा करून घ्यायचं आहे मला, कारण की थोडं थोडं बघा ह्याच्यावरती थोडंसं असं नॉर्मल दिसत असं नाही वाटतंय. तर आता ह्याच्यावरती पूर्ण असं जेवढं पण ब्लॅक आहे त्याला आता प्लॅस्टिकचं आपल्याला हे करायचं आहे आणि ह्याच्यावरती करायचं, बाकी काय नाही. तर म्हणजे आपण इथं बसवायला आलोय, दादांनी माप वगैरे घेऊन गेलेत. आणि हे बघा, हे वाला असं इथं बसवायचं आहे फिटिंगमध्ये, म्हणजे कधी पुसायचं वगैरे असेल तर स्क्रॅच वगैरे पडणार नाही. दादांनी सांगितले सहा महिन्यानंतर परत एकदा चेंज करा, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. आणि आता बसवतो इथं, आणि इथं पण बसवून घ्यायचा विचार आहे. आणि ए सीचे इथं पण ब्लॅक आहे, बसून घेऊया, कसं स्क्रॅचेस वगैरे पडायला नको, आहे का नाही.
तर मंडळी, दादांनी आपल्याला सांगितलं इथं लाईट आहे ती जरा रात्रीचा प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे याच्यामध्ये ब्लॅक स्मोक टाकलं याच्यामध्ये. तर बघूया कसं दिसतंय ते. मला असं वाटतंय भारी वाटेल ना.
हम्म, आता तुम्ही चालू केली ना गाडी, तुम्हाला लोगो एकदम लाईट.
हम्म कलर
दिसतंय का?
हम्म भारी वाटतंय, असं काय नाही. आणि तो पहिला बी ब्लॅकच होता ना आपला, त्यामुळे एवढं काय वाटत नाही.
ब लाईट चालू झाली तरी त्यांनी दिलेली तसं.
हम्म दिसतंय, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे.
ओके.
सर काय, आता आपण इथं मस्त ब्लॅक वाला लावलाय आणि ह्याला पण पहिलं लावलं होतं ते काढलंय आणि आता ब्लॅक वाली लावली. टेन्शन नाही आता, कारण की रात्रीच आहे ना उजेड जरा जास्त राहत होता, म्हणजे ब्राईटनेस पूर्ण कमी केला तरी थोडीशी लाट लाईट राहत होती. त्यामुळे ह्याला पण ब्लॅक वाला, हा जसा ब्लॅक वाला केलाय ब्लॅक मेटलचा सेम तसा ब्लॅक वालाच केलाय आता ह्याला पण, तरी पण मस्त झालंय, काय आता टेन्शन नाही. आणि आता आम्ही नेतवडला, नेतवडलाच बोलतोय आपलं, घोडेगावला चाललोय आत्याच्या इकडे, कारण की मी खूप दिवस झाले आत्या मला बोलत होते कधी येतोय कधी येतोय, कारण की बंगल्याचं काम चालू होतं ना आत्यांच्या, खूप दिवसापासून म्हणत होते य य, काल पण आले तेव्हा बोलले य, पण आता फायनली वेळ आली आहे आणि चाललोय मी. आणि जरा काम पण होतं एक जुन्नरमध्ये, मग त्याला टाइम लागणार होता, बोललो मग तोपर्यंत जाऊन येतो. सीएनजी पण भरतो आता इकडं आलोय तर. तर बंगल्याचं काम बऱ्यापैकी झालंय, बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट सत्तर पंच्याहत्तर टक्के झाले मला असं वाटतंय, ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के झाले. आणि मी आता चाललोय, कारण की जेव्हा सुरुवात केली होती तेव्हाच बोलत होते य, तर let's go, चाललोय, बघूया काय होते काय नाही. तर मंडळी फायनली मी पोचलोय आत्यांच्या आणि मामाच्या, मामांचं बी नाव घेतलं पाहिजे. तर घराच्या बाहेर तुम्हाला लुक दाखवतो. फायनली खूप दिवसांचा प्रवास संपलेला आहे आणि फायनली मी बंगल्यावर बंगल्यापाशी पाय ठेवलेला आहे. तर आतमध्ये जाऊन चेक करतो कसं काय. चलो चला,
दरवाजा असा निघणार का? हे हा गेट कसा असा?
लाद्या वगैरे बसून झाल्यात काय? भारी आहे, मस्त हॉल झाला एकदम मोठा. इथं काय हे लावणार आहे का? का ओपन राहणार?
लाईटी राहणार.
हे ओपन राहणार असं?
हा ओपन राहणार, पण इथं लाईटी राहणार अशी.
हा
इथे फर्निचर मध्ये येणार.
इथं पूर्ण हा आपला ग्राउंडचा हॉल.
बेडरूम.
हा आपला हॉल नाही, बेडरूम. हा
एवढा पसारा आहे, कसं वाटतंय?
इकडे बी काम झालंय का?
हा, हे बाथरूम आहे.
इथं बाथरूम आहे. सगळं स्टाईल वगैरे लावले, आता थोडंच काम राहिले. मी शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय ना.
हम लिया उसको, हम लिया क्या उसको?
हॉलला पण वरती एकदम लाइटिंग वगैरे ते सगळं पी ओ पी वगैरे काम झालंय.
नहीं तो तुम ले लो.
इथं किचन,
ज्यादा होना था, हो गया कि ज्यादा होना.
हे आउटसाइड एरिया.
इथं म्हणजे इथं काय होणार?
पण पार्टिशन येणार इथे, लादीचं पार्टिशन येणार चार इंच आतमध्ये आणि त्या पार्टिशन येऊन त्याच्यावरती परत डिझाईनचं एक हे येणार.
हा आणि नाही मी एक म्हणणार होतो, इथं दोन आपले नाही का मोठ्या मोठ्या खुर्च्या असतात त्या ठेवा, तेच करायचे का?
मग त्याच बारी बारी नीट बारी नीट इथे सगळे ते ग्लासेस वगैरे ते राहणार इथे फर्निचर मध्ये.
आणि याच्यावर बसून हा लगेच जेवायला लगेच. हा त्या हॉटेलमध्ये असणार लगेच जेवायचं लगेच लगेच, हा टेन्शनच नाही.
तसंच तसंच आहे, तसंच. एवढे मोठे मोठे चेअर असतात ना, ते ठेवणार आणि ते अं, हे करणार सगळं असं डिझाईनचं येतं ना ते ओपन ते फर्निचर मध्ये.
हा त्या त्या हा हा मग काय. आणि इथं टी व्ही लागणार पुढं
इथे टीव्ही युनिट, इथे देवारा आहे, देवारा करायचंय.
तिथं कोपऱ्यात. हा चला आता वर जाऊ. शिड्या बघा नवीन स्टाईलमध्ये. हे सगळं आपल्या भावाने केलंय, भावाची आयडिया आपल्या. तो एक व्हिडिओ टाकला होता वाटतं मी उलव्याचा, तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन बघा. तिकडं भावाचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे टाकलाय सगळं आपण. आणि इथं बेडरूम, बेडरूम इथं नाही काढलाय वरती.
आहे ना ओ, चावी आहे ना वरची.
तर बघू शकता वरून किती मस्त असा व्ह्यू आहे. इकडून सु हा इकडून सूर्य उगवणार आणि इकडून सूर्य मावळणार. आणि इथं गाडी पार्किंग होणार, टेन्शन नाही. आलं का इकडे घ्यायची, इकडून डायरेक्ट रिव्हर्सला पार्किंग लावून टाकायची. आता मी गाडी तिथं लावली आणि असं आहे. इथं वरती केले काय, वरती टेरेस आहे काय.
वरती टेरेस आहे.
तर मंडळी मी आलोय वरच्या बेडरूममध्ये. तर हा आहे बेडरूम वरचा. आणि इथं खिडकी काढली बघा, चारी साईडने एकदम मस्त वातावरण झालंय. मस्त आहे, बाहेर एकदम मस्त वातावरण आहे. आता असा हा वरचा रूम आहे. आणि इथं बघा हे आहे टॉयलेट. तर हा हा बघा किती मोठं टॉयलेट आहे. टॉयलेट म्हणजे वॉशरूम, म्हणजे बाथटब वगैरे करायचा प्लॅन आहे. तर बाथटब बसवल्यावरती मी येणार आहे. दादा आता सांगतोय आता. तर बघू शकता असं मस्त ह्यांनी केलंय, लाद्या वगैरे बसवल्यात, झालं एकदम काम, थोडंच राहिलंय. तर चलो तर कडी लावतो और इधर भी कडी लगाते, काम ओके. आणि इथं बघा झुंबर वगैरे लावणार मस्त असं इथं एकदम, आणि खाली एकदम अशी लाइटिंग येईल. जेव्हा बनेल तेव्हा मी परत एकदा ब्लॉग बनवेल, तेव्हा तुम्हाला दाखवन. बघा एकदम मस्त झालं असं. तर आता जाऊया टेरेसवरती. तर पण मस्त शिड्या वगैरे अशा गोल गोल केल्यात. Let's go. तर मंडळी वरती आलोय आणि वरचा व्ह्यू बघा एकदम मस्त असं वातावरण आहे. चारी साईडली सगळी शेती आहे, असं मस्त वातावरण आहे. आणि या साईडला भीमाशंकर आहे. या तर चलो, तर एवढाच होता होम टूर आणि झाल्यावरती दाखवेन. Bye bye. तर हे गाईज मी घरी आलोय आणि आज आम्ही बनवले मंचुरियन. तर बघा इथं प्लेट ठेवली, मी खाऊन वगैरे झाले आणि इथं आम्ही खेळतो आता केरम. सिस्टर, दादा आणि आई.
दे तुझं डावा.
तर गेम चालू आहे. थांबा, माझा डाव आलाय, थांब जरा आजी. हा काय म्हणते आजी?
तिकडे मार नाही तर मार.
लग्नाचा नाही काढला बोले असंच. भाऊ कोण जिंकते? मागच्या मॅच मध्ये पप्पांना येत नाही तरी पण क्वीन आणि कवर एका झटक्यात गेली गेली.
ओ हो, ती काढ, ती काढ तिथून.
आत हो, आता आता बी गेली एक दर्ग. हम्म. चला
जा- <laughs> भरा.
हा बारा बारा दहा बारा.
भरा.
मग मी असं पण का ग ते?
हा.
जादू करू आपण, जादू जाणार नाही. चल नाही गेले. एक थांबा आता माझा डाव. थांब, मी ब्लॅक वाले काढू, ब्लॅक वाले.
हा हा, हे घे.
उठावर का खेळ खेळते तोंडा.
थांब थांब, अरे हा कवर पूर्ण झाल्याशिवाय उठू नाही शकत, रूल येतो.
ओ अगं बाई ग, हा गेली असती रे.
यार आई. मार खाशील हा, सागर नालायक.
याच्याच हास ग नाही तिकडे जाणार तुही.
लॉल. तुझे पण नाही गेले.
माय आता कुठं मारू ग दीदी?
मार इकडं मार, पुढं पण मार, नाहीतर या तिघांपैकी मार एकाला.
अरे मी जाते न परत येते ते.
दोनदा इथं वाचली, दोनदा
हा ना.
जाते का? आ, ग, ग.
तृप्ती तुला लय जवळ आहे तुमच्या दोघांना.
ते जवळच्या पण कधी कधी लय जिद्दी असतात. आई हे बघ, एकदम हळू मार इकडं.
याच्यावर ठेवू का?
इथं ठेव, इथं ठेव, इथं
हा ठेव ठेव, हा ठेव, याच्यावर ठेव.
याच्यावर ठेवलं चालतं ना?
ठेव.
हा ठेव ठेव.
हा ठीक आहे, चल.
हा
एकदम हळू मार, एकदम हळू हा.
हा गेले.
आ, पहिली गवडी गेलेली आहे.
हा
आईची एकच गेली.
वा, दोघांची दोघांची भांडणं चालू आहेत.
नाहीतर इकडे मार. हा हळू मार. हे बघ असं मारायचं, असं असं ठेवायचं.
हा दादा जिंकले ना.
इकडे बघ, असं मारलं तरी चालतं.
दादा जिंकले मग.
अरे इकडं लोकच नाही दोन ना.
मी कधीपासून इकडेच प्रयत्न करते, जातच नाही.
नाही जाणार तुला, तुला नाही जाणार.
हा ना.
हे.
या! तर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेत तुमच्यामुळंच, त्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तर बाय बाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय.